2 सप्टेंबर 2025 रोजी राज्याच्या मराठा विषयक आरक्षण समितीचे अध्यक्ष आणि राज्याचे सिंचन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा म्हणून जो पुरवणी शासन आदेश मराठा समाजाला दिला, त्याद्वारे त्यांनी राज्यातील तमाम मराठा समाजाची या ठिकाणी शुद्ध फसवणूक केलेली आहे. कारण तो शासन आदेश आहे, पुराव्याचा शासन आदेश आहे, तो कसल्याही प्रकारचा कायदा नाही. आणि त्या शासन आदेशाचं जर आपण नीट अवलोकन केलं आणि त्यातील वाचा 1, 3 आणि 10 हे जर बघितलं आपण, तर कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनशिवाय कुणालाही या ठिकाणी प्रमाणपत्र मिळणार नाही, त्याची व्हॅलिडिटी होणार नाही. आणि व्हॅलिडिटी होण्यासाठी जो फॉर्म 1 भरावा लागतो, त्यामध्ये अदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये ज्या जाती आहेत त्याला क्रमांक दिलेले आहेत. आणि हे सर्वांना माहीत आहे की मराठा समाज हा अदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये नाही आहे. त्यामुळे त्यामध्ये साधा फॉर्म जरी भरायचा आहे, ऑनलाईन फॉर्म कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनसाठी, तर त्यामध्ये क्रमांक टाकावा लागतो. तर तो क्रमांक मराठा समाजाला नसल्याचमुळं कुणीही मराठा समाजाचा व्यक्ती, तरुण या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनसाठी साधा अर्जसुद्धा करू शकत नाही, कारण की मराठा समाज ही मागास जात नाही आणि त्याला क्रमांक नाही आणि त्यामुळं OBC ह्या घटकातून त्याचं कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन होऊ शकत नाही. म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा समाजाची शुद्ध फसवणूक केलेली आहे. पण माझी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी आहे की राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा समाजाची फसवणूक केली म्हणून राज्यातील जनतेची माफी मागितली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे काही त्यावर क्लेरिफिकेशन दिलं ते अतिशय योग्य क्लेरिफिकेशन आहे. रक्ताच्या नात्यामध्ये जर तुम्ही कुणबी असाल आणि कुणबी असल्याचे तुम्हाला पुरावे असतील तरच तुम्हाला सर्टिफिकेट मिळेल. आणि याला विसंगत मराठा समाजाची फसवणूक राधाकृष्ण विखे यांनी केलेली आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाचा रोष अंगावर येऊ द्यायचा नसेल तर राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली पाहिजे. आणि होय, यामध्ये जरांगे पाटलाची काय फसवणूक झाली का तो GR देऊन? तर नाही. जरांगे पाटील आणि राधाकृष्ण पाटील यांनी मिळून तो ड्राफ्ट बनवला आणि केवळ विचारवंतासमोर, बुद्धिवंतासमोर त्याचं वाचन केल्यासारखं दाखवलं आणि प्री अप्रूव्ड ड्राफ्ट जो जरांगे पाटलांनी आधीच मंजूर केला होता तो त्या ठिकाणी विखे पाटलांनी प्रसिद्ध केला. आणि जरांगे पाटील आणि विखे पाटील ह्या दोघांनी मिळून तमाम महाराष्ट्रातील मराठ्याची या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. फसवणूक ही जरांगेची वैयक्तिक झालेली नाही, तर करोडो करोडो मराठ्याची फसवणूक या ठिकाणी झालेली आहे. आणि जरांगे जे काही बघतायत त्यांना शासन आदेश, कायदा यातला फरक कळत नाही आणि सातत्यानं ते भोंदूगिरी करतायत आणि भोंदूगिरीतून समस्त मराठा समाजाची ते फसवणूक करतायत. या ठिकाणी मी आपल्याला प्रकर्षाने सांगू इच्छितो.